करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार गुरुवार, 22 ऑगस्ट 2024. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, संकष्टी चतुर्थी दिवससुद्धा उत्तमाचा आहे. समर्थ म्हणाले श्रावणातली संकष्टी चतुर्थी एक प्रकारे श्रावणसुद्धा आहे. श्रावणामध्ये सर्वात जास्त भक्ती होते की नाही? कारण प्रत्यक्षपणे दिवस उत्तमाचा का सांगितलाय? संकष्टी चतुर्थी आहे. प्रत्येक बघा महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येत असते. आपण व्रत करत असतो, नियम पाळत असतो, महत्त्व जाणून घेत असतो, परंतु आपल्याला भक्ती कशी करायची, दास्य भक्ती आपल्याकडून कशी घडली पाहिजे, आपल्याकडून ज्याप्रमाणे उपासना कशी करून घ्यायची हे आपल्याला माहीत नसते. आपण संकष्टी चतुर्थी म्हटलं की फक्त उपवास करायचा, परंतु त्या उपवासामध्ये सुद्धा समर्थांनी सांगितलेलं आहे उपवास का? बघा आपल्या घरामध्ये सुद्धा काही जणांचे उपवास असतात, परंतु जर पाहायला गेलो आपल्या घरामध्ये सकाळी उठल्यापासून जर देवाचं नामस्मरण नसेल, देवाची भक्ती जर केली नसेल, सकाळी उठून बघा दिवाबत्ती सुद्धा केली नसेल, तर त्या उपवासाला फायदा काय? घरामध्ये इतक्या कटकटी होत असतात, मग संकट आलं कुठून, संकट ओढावलं कसं, हे जाणून घेतलं पाहिजे, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपल्या घरामध्ये कटकट का होते हे कधी आपण पाहिलं? कारण पाहावे आपणासी आपण हा या देहाचा भाग चाललेला आहे. तुम्ही सर्व ज्ञानी मंडळी आहे, तुम्हा सर्वांना नमस्कार आहे. या देहाचा भाग चाललेला आहे, कारण प्रत्यक्षात या देहाच्या घरी कटकटी का होत असतात? दिवस सामर्थ्याचा आहे, तरी सुद्धा संकट ओढवलेली आहेत. त्या संकटाचा आपल्याला सामना करायचा आहे. आता संकट येतात कशी, ते काय कोणाला सांगून येत नाही ना. बघा ज्याप्रमाणे आपण एखाद्या कार्याचं नियोजन करून एखाद्या कार्य आपण करत असतो, श्री गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन ते कार्य आपण ते कार्याला सुरुवात करत असतो. कारण ज्याप्रमाणे सुख करता आणि दुःख हरता, बघा आता गणपती येणारच आहेत, उत्तम प्रकारे बघा श्रवणाचे भाग सुद्धा आहेत.
विघ्न हरताय, येणारं विघ्न दूर करण्याचं सामर्थ्य बघा प्रत्यक्षपणे श्री गणरायाच्या चरणी आहे, बरोबर की नाही? परंतु आपण त्याचं स्मरण कधी करत नाहीये. आपल्याला फक्त एकच वर्षामध्ये एकच दिवस फक्त आपल्याला ते आठवतात, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. म्हणजे विघ्न आलं, संकट आली की आपल्याला देवाची आठवण, देवाची जाणीव होत असते. परंतु बाकीच्या दिवशी काय? ज्यावेळी बघा श्रावण असतं त्यावेळीच फक्त आपण उपवास करत असतो, बाकीचे 11 महिने काय? म्हणून श्रावणामध्ये खरी भक्ती का? याचं सुद्धा सामर्थ्य आहे, याचं सुद्धा महत्व आहे. आपण फक्त प्रत्येक ठिकाणी जर पाहायला गेलो तर सर्व आपण विभागून घेतलेले आहे, भाग करून घेतलेले. ज्याप्रमाणे आपले पूर्वज जसे बघा जी परंपरा संस्कृती जपत आलेली आहे त्याचप्रमाणे आपण वागत आलेलो आहोत आणि ते शेवटपर्यंत टिकवता आली पाहिजे. कारण पूर्वीच्या काळी जर पाहायला गेलो आपले वाडवडील, आपले आजी आजोबा बघा प्रत्यक्ष जे कार्य करत होते ना, ते कार्य आता आपल्याला पाहायला मिळत नाहीये, बरोबर की नाही? आपल्याला अजून जुने काळचे दिवस आठवतात, आपले बालपणीचे दिवस आठवतात, परंतु समर्थ म्हणाले गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणीच ना. आपण जेव्हा शाळेत जात होतो तेव्हा बघा शाळेत जायला आपण कधी कधी कंटाळा करायचो, परंतु आता असं वाटतं की पुन्हा ते शाळेचे दिवस यावे, बरोबर की नाही? लहानपणी एवढा खेळायचो, आई बघा प्रत्यक्षपणे बाबा सुद्धा आपल्याला ओरडायचे. बाबा कामावरून यायच्या अगोदर आपण घरी असायचो, का? कारण मला बाबा ओरडतील. आई बाजारात गेली रे गेली की मी खाली उतरायचो आणि आई यायच्या अगोदर परत घरी अभ्यासाला बसायचो. म्हणजे विचार करा काय ते दिवस असतील, बरोबर की नाही? आणि जरी आपली बघा कोणी कंप्लेंट घेऊन आला, आपण एखाद्याला बघा प्रत्यक्षपणे कोणाशी भांडण केली की त्यांचे आई वडील आपल्या घरी यायचे आणि आपल्याला सुद्धा ओरडा मिळायचा, मार मिळायचा की नाही? परंतु ते दिवस बघा किती जरी संकट आली, किती आपल्या गुडघ्याला लागायचे, खेळताना गुडघे फुटायचे हो, तरी सुद्धा बघा आपल्याला आजार माहिती नव्हता, रोग माहिती नव्हता. परंतु आपण आता रस्त्यातून जात असताना जसजसे आपण मोठे होत जातो ना, त्याप्रमाणे आपल्याला सुद्धा बघा रस्त्यातून चालत असताना सुद्धा आपल्याला भीती वाटते, पाय पुढे टाकू का नको. पण तेव्हा बचपन था ना, बरोबर की नाही? बालपण देगा देवा का सांगितलेलं आहे, लहानपण देगा देवा का सांगितलेलं आहे? मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर, त्यासे अंकुशाचं मारक. काही संतांची शिकवण आपल्याला प्राप्त करून घ्यायची. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो आपण, असं वाटतं की मला मोठं बनायचं आहे, मोठं बनायचं आहे, पण मोठे होऊन करायचं काय, काय करायचं आहे हे जर माहिती नसेल तर या पृथ्वीवर शेवटी ओझच आहे ना. संकट कशा प्रकारे आली हो? संकष्टी चतुर्थीचा भाग आहे. आपण कोणतं कार्य करत आहोत त्या कार्याची जर पूर्वसूचना नसेल, कल्पना नसेल, त्या कामाचं आपल्याला महत्त्व जर माहिती नसेल तर शेवटी जमा नावे शून्याकार ना. मग जे काम दिलेलं आहे त्या कामामध्ये आपल्याला कंटाळा येतो. बघा आपण काय पाहतो की माझा मित्र 12वी नंतर ज्याप्रमाणे एखाद्या क्षेत्रामध्ये जात आहे, त्याला क्रिकेट खेळायला खूप आवडतं, एखाद्याला डॉक्टर बनायला आवडतं, एखाद्याला इंजिनिअरिंग आवडतं, एखाद्याला व्यवसायामध्ये आवड आहे. तर आपण सर्वांचं जाणून घेतो की आता मला काय बनायचं आहे, माझा मित्र कुठे चाललेला आहे हे पाहतो. आता त्याला त्या क्षेत्रामध्ये आवड आहे, त्याला त्या विषयाची संपूर्ण माहिती आहे आणि आपण तो चालला म्हणून आपण चाललेलो आहोत हे आपण फक्त पाहत असतो. परंतु आपल्यावर संकट काय येतं? कारण त्याचं आपण संपूर्णपणे पाहत आलेलो आहोत, आपल्याला त्याविषयी माहिती नसते, आपला संपूर्ण पैसा खर्च झालेला आहे. आता पुढे काय करायचं हे आपल्याला माहिती नसतं. मग तो आपला मित्र सांगतो तुला कशामध्ये आता पुढे काय करायचं, करिअर करायचं आहे. नाही, मी ते तुझंच आता बघत बघत पुढे आलेलो आहे. आता काय बघितलं? विचार करा, स्मरण करा. आपण फक्त त्याचा संपूर्णपणे इतिहास पाहिला, पण पुढे करिअरसाठी आपण मार्ग नाही निवडला.
प्रत्येकाला छंद हे वेगवेगळे असतात. काहींना वाचनाची आवड असते, लिखाणाची सवय असते, गायनाची असते, कला प्रतिसाद असतं. बघा, प्रत्यक्षात प्रत्येकाला वेगवेगळे छंद असतात. परंतु जर आपण आपल्या क्षेत्रामध्ये जर कार्य करत गेलो तर नक्कीच आपल्याला त्यामध्ये यश मिळणार हे नक्कीच आहे. परंतु जर दुसऱ्यांवर अवलंबून राहिलो, शेवटी काय होणार आहे? जो दुसऱ्यांवर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयेची कष्टत गेला तोची भला. मग तो विद्यार्थी तिथेच थांबला, तो मित्र तिथेच थांबला आणि आपण त्याच्याकडे पाहतच राहिलो. आता हा पुढे काय करतोय, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे बघा, आपण दुकानामध्ये जात असतो. आता दुकानामध्ये सर्व पदार्थ असतात, वस्तू असतात, गोष्टी असतात, काय घ्यायचं ते आहे आपल्यावर असतं. आपल्याला जी गोष्ट हवी आहे, जी वस्तू हवी तीच आपण घेणार ना, का संपूर्ण दुकान घेऊन येणार आहे? त्याचप्रमाणे आपल्याला ज्या गोष्टी किंवा वस्तू सांगितल्या त्याच आपण घेऊन येणार आहे. तसंच आपल्याला जे कार्य करायचं आहे, जे आपल्याला सोपं वाटतंय तेच करायचं आहे ना. परंतु आपण काय करतो, आपण आपला मीपणा दाखवतो, आपण आपला मोठेपणा दाखवतो आणि शेवटी काय होतं, गर्वाचे घर खालीच ना. म्हणून आपल्यामध्ये कधी गर्व नसावा, मोठेपणा तर अजिबात करू नये. कारण लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा राहावा, ऐरावत रत्नोधर त्याचे अंकुशाचा मारे. आपल्याकडे संतांची शिकवण आपल्यामध्ये पाहिजे ना. कारण ज्या प्रकारे गणपतीच्या चरणी बघा फुलं वाहतो, त्याचप्रमाणे दुर्वा वाहतो आणि गणपती बाप्पाला सांगतो, फुलं वाहिली, नारळ वाहिला, दुर्वा वाहिले, आता जे माझ्यावरती जे संकट आहे ते फक्त दूर कर. परीक्षेला जाताना सुद्धा आपण देवाकडे काय बोलतो, देवा मला पास कर, देवा सोपा पेपर जाऊ दे, हेच आपण निवेदन ठेवतो की नाही, हेच आपण देवाला सांगतो की नाही. पण आपण अभ्यास केला की नाहीये हे पहिलं जाणून घ्यायचं, बरोबर की नाही. पेपर आपल्याला सोडवायचा आहे, स्मरण त्याचं करायचं आहे. सरांनी टीचरांनी आपल्याला शिकवलेलं आहे, फक्त आपल्याला अभ्यास करायचा आहे. हे जाणून जर घेतलं तर गुरु शिष्यांचा संवाद घडेल, आणि जर नाही घडला तर शेवटी वादानुवाद. कशामुळे वादानुवाद? ते विषय वासना आड येणार.
क्रोध उभे राहतील, मत्सर उभे राहतील, कारण मागचे आता पुढे जात राहिलेले आहेत. आपले आई वडील सुद्धा म्हणतात, अरे हा बा हा मागचा तुझ्या पुढे गेला. आपल्या मुलीला सुद्धा म्हणतात, ही बा मागची तुझ्या पुढे गेली, तू अशीच आहेस असून. विचार करा, का भाग दिलेला आहे? कारण आपण कुठेतरी कमी पडलो ना, कमी पडलो म्हणून तिथे आता आपल्याला भर द्यायची आहे. जिथे आपल्याला जखम होते ना, ती जखम पूर्ण होतपर्यंत आपण बघा शांत राहतो आणि ती जखम पूर्ण झाल्यावर आपण जैसे थे ना. म्हणून जे आपल्याला कमीपणा आहे ते आपल्याला प्रत्यक्षपणे भरून काढायचे. यासाठी सामर्थ्य असणं गरजेचं आहे. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. सामर्थ्य संपूर्ण जगभरामध्ये आहे, ते आपल्याला घ्यायचं आहे, प्राप्त करून घ्यायचं आहे. ते कुठल्या टपरीमध्ये किंवा दुकानामध्ये मिळत नाही आहे, बरोबर की नाही? ते संपूर्णपणे आपल्या अंतरीच आहे, बरोबर की नाही? भाग कसा दिलेला आहे? आपण देवाची भक्ती करत आहोत, देवाची उपासना करत आहोत, ती लोकांना न दाखवता आपल्याला करायची. आपण देवाची भक्ती करतोय हे जर लोकांना दाखवत गेलास तर तुझा तो मोठेपण आहे, तुझा तो गर्व पण आहे, अभिमान आहे, बरोबर की नाही? आपण अभ्यास सर्वांना दाखवतो, मी अभ्यास करतोय, पण अभ्यास करत असताना किती तुझं डोक्यामध्ये राहिलेलं आहे, किती त्या संपूर्णपणे माहिती तुझ्या बघा बुद्धीमध्ये साठवलेली आहे. नाही ना, फक्त पुस्तक उघडं ठेवलेलं आहेस, समोर त्या पुस्तकाजवळ बसलेलं आहेस, असं होता का म्हणे. म्हणजे काय समर्थ म्हणाले, विद्या उदंडची शिकला, प्रसंगमान चुकतची गेला. शेवटी काय झालं, बरोबर ना, संकट ओढवलेलं आहे, विघ्न हरता आहेच, बरोबर की नाही? पण प्रत्यक्षपणे स्मरण आपल्या अंतरी असलं पाहिजे. म्हणून स्मरणाचा भाग दिलेला आहे. स्मरण असेल तर नक्कीच सामर्थ्य आहे. म्हणून भाग दिलेला आहे, सामर्थ्य आहे चळवळीचे. जो जो करील तयाचे, परंतु येथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.